चला नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. झालंय उरकलंय शिवण्याचा अपूर्वाचं. नाही नाही पण सगळ्यांचं आवरलं होतं, पण मीच राहिलो होतो माग. ए हो जाऊ दे वरती.
बाबा
चपाती आज चपाती आणि चहा ठेवलाय भाऊ. चहा बी ठेवलाय काय लागला ती का बाडका आहे भाऊ, बाडका होतोय नुसता. याला काय उर येतोय काय गॅसला काय कळना काय व्हायना. होय शिवण्या, ये ना शिवण्या इथं बस. ये आज शिवण्या बोलणार रे बा मा- मामाला मावशीला ये इथं चल. आधी इकडे ये बसायला तू.
बरे आहे म्हणा मी इथं.
हा
बाई.
नाही बस इकडून इकडून इकडून.
बस इथं बस खाली. किती पैसे चालले आज?
हं?
किती पैसे चालले आज खायला?
दोन रुपये
एक रुपये दोन
अरे देवा, एकच रुपया.
एक रुपये दोन रुपये.
एक रुपया दोन रुपये.
दोन रुपये आहेत.
मग काय घेणार यात खायला मग?
अं, हाय ना कॅडबरी.
हम्म. अयो कॅडबरी पाच रुपयाशिवाय येत नाही ना का?
हं?
रुपयावाली आहे कॅडबरी? होय
ते म्हणते तीन रुपये इथं दोनच रुपये तर.
दोन रुपये आहेत दोन.
दोन कॅडबरी का रुपयाला येते काय कॅडबरी?
हा.
तसली लांबलच एवढी ना बॉबीवाणी निसती.
हा.
आणि अजून काय घेणार?
एवढंच घ्या ना.
तेवढंच घेणार.
हा. दोन रुपयाला
ल- रडत होती लय शिवन्या. होय शिवन्या,
घर शिवणे तुझं पैसे घे खायला.
अजून पाच रुपये देऊ का तुला खायला?
हा?
अजून पाच रुपये. हा मग काय घेणार पाच रुपयाचं?
कालवण काय करावं आज काय कळणार रे.
अं, तांबा.
आज होय काय मला काय काय मला काय गड्या
काय नाही, बटाटा आहे फक्त, दुसरं काय नाही.
मम्मी हाताने तर किती लागले.
हा
आज काय बटाटा जे दिसत मग काय? आज तालुक्याचा बाजार आहे,
मग जायचं यायचं बाजार घेऊन. आमच्यापाशी काय आहे?
तू नाही येणार होय?
मम्मी
हम्म.
आज श्रीगोंद्याला चाललाय ना तुम्ही, मग सायकल आणसान का?
हा अयो सायकल
तुझ्या पप्पाला तिथं सायकलीच्या दुकानात कामात ठेवते आणि घेऊन येते येताना.
जमन का मग कामाला राहिले आम्ही? म्हणजे मी कामाला तिकडेच राहायचं, घरी येऊच नको का इकडे?
ये.
लय काम करून घेतात लागा तिथे सायकल. मी बघ एकदा जाऊन बघितलं होतं तिथे.
हे अपूर्वा घे आपलं ही काय म्हणते त्याला, हा तवा हे घे इकडे माझ्याकडे.
हा
पप्पा
हा
पोट करा घरी.
हा शिवाना काय म्हणतो तू मागाशी?
हाय ना, तुम्ही पाच रुपये दिले ना, मग मी काय केलं माहिती का त्या पैसे पाच रुपये
हा काय
काय घेणार?
पेन्सिल घ्यायची एक. पेन्सिल
पेन्सिलचा बॉक्स आहे तिला आणला ना मग होय.
कपाटात आहे की पेन्सिल?
आणि मग आहे का नाही?
मी म्हणते अशीच पेन्सिल. तशी पेन्सिल आहे की हाय होय. कपाटात आहे. मला माहितीच नव्हतं अगं. मी कपाटातून एक काढून घेतली.
बरं जाऊ दे, मरू दे, आपलं म- जायचं शाळेत उरकायचं आहे का नाही? मस्तपैकी भावानं बनवून चहा आणि चपाती.
चहा चहा झाला.
हिरव्या मिरच्या आहेत का हो? त्याच्यात बघ बरं का संपल्या काल?
हिरव्या मिरच्या हा हाय हाय
किती खायच्या?
मस्त
चहा झाला.
कळून दे चांगलं.
मम्मी
हो खायला का ढोबळी मिरची आहे की कालवण?
आज काय करते मग आता चहा हिरव्या? हो हाय ना दोघं.
मम्मी थोडं पीठ दिलं.
हम्म कशाला कशाला भरावती हात आता पितानी?
आता शाळेत जायचं ना, हात कशाला बरी ती नेमकी?
आ
शाळेत जायचंय, आंघोळ फांघोळ केली, पावडर गन पावडर केलाय, मस्त पैकी स्वेटर घातलाय गार लागतंय म्हणून. मामांना मावशांना म्हणा आता चहा आणि चपाती खाणार आहे मस्त पैकी म्हणती.
मामा मावशांना आता चहा चपाती खाणार. म्हणा दोन चार चपात्या दोन हाणून जाणार.
आज दोन तीन दिवस झालं जडगं लागलेलं आहे पावसाचं. काय पैसे मला होय आणि तुला खायला मग
आप दीदी जा ती आप दीदी द्या.
तिच्याकडे द्यायचं होय. किती येते? दोनच रुपये, दोन रुपये.
नाही दहा लाख रुपये आहेत ग बसावं. तीन वेळा विचारतात किती आहेत किती आहेत, जणू काय खिशातनं काढूनच दिल्या तर या.
भाजाय बसलाय काय पप्पा चपाती?
अरे गरम गार झालेत हात, असा हात लावला की गरम लागतंय हो.
कशा पोळावतं पप्पा हात.
हा नाही बा तव्याला नाही हात लावीत, ती तिकडून बघत माझ्याकडे बायको रागाने.
ए ग बसाव ग, लय अवघड आहे तुमचं काम.
मम्मी हिताली बालवाडी आहे ना, तिथं अभ्यास सुद्धा सांगत नाही.
हो हम्म. नाही.
नुसतं जेवायचं आणि बसायचं आणि घरी जायचं.
अरे वा किती भारी काम आहे मग.
<laughs> अभ्यास कराय नको आणि काय नको, नुसतं जेवायचं आणि खेळाय खेळायचं आहे का नाही?
जेवायचं आणि बसायचं. चहा चहा बघा.
खेळायचं नाही तिथं.
नाही ना. आणि इथं गा शाळेत आता गावात गेल्या
तिथे गावा गावात खेळत्यात आणि इथं बालवाडीत
तसली भजी करू काय ना, हाटीला भेटते तसली भजी.
वा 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 वा, आज मस्त पैकी तुमच्या पूनमताईने आठवण काढली भाज्याची. करशील का काय नक्की नेमकं?
हाटीला भेटते, हाटीला भेटते तसली भजी.
तसली भजी ना?
हा, कांदा भजी.
मिरची आहे, बेसन पीठ बी आहे. हे घ्या पोरं ना तुम्हाला चहा. चहा देऊ का मग?
हा.
उरका मग, शाळेचा टाइम होत झालेला आहे. पाटकोनी उरकायचं, निघायचं.
मला फुल पाकळे घेते.
फुलपात्र घे भाऊ तुला. तुला काय घ्यायचं?
मला मला कप
कप हे देऊ का दुसरं? धर मी म्हणतो तुला बरं जमन ना घ्यायला, नाही तर चहा जास्त आहे, चांगला आहे मॅडम. देऊ का मीच?
घेते ना.
मग देतो तुम्हाला.
ते बाहेर फुल पाकळे.
हम्म, घे चल शिवानी आण. घे कप. ठेव खाली. जातो तिथं बस.
देवाला देवाला साखर आणि चपाती
हा ठेवतो ना, ठेवतो
ठेवा.
थांब मम्मी, मी ठेवते.
ना. तू ठेवते का?
हा.
बर तू ठेव. शिवाने ठेवणार आहे साखर आणि चपाती उपवास सोडायला.
चांगलं नाही बनवलं.
जाऊ.
मम्मी आपण देते. मी ठेवून घ्यावं.
ठेवलं का? का मग आता कुठं जायला? शिवाने गेली, बघू तुम्ही.
मामानं मावशांना याच उपास सोडायला.
ठेवलं का?
उपास सोडला नाही अजून,
हम्म. चपाती खाऊन क- सोडायचा.
छान चपाती खाऊन.
हम्म.
आज शिवाण्याच्या हाताने चपाती आणि साखर ठेवली देवाला उपवास सोडायसाठी. इथं येऊ की इथं शिवण्या तुला.
अहो बाप्पा, च- चपातीची बाई भांड घे.
हा असं होय.
पप्पाचा गायचा माग लागला म्हणजे बंद नसतोय.
शाळेचा टाइम झालाय भावाला बहिणीनं. आणि मग काय होतं,
भाजतच नाही चपाती.
या अंधार पडतोय, काहीतरी उजेड लावावा लागेल बल्ब. या कोपऱ्यात तिथे एक बल्ब लावावा लागणार आहे.
त्याच्यामुळं तर गॅस इकडे घ्यावा लागतोय पटकनाला.
मामाला मावशाला म्हणावं या.
मामा न चहा आणि चपाती खायला या.
उपास सोडते उपास.
काल
उपास सोडते म्हण.
कालचा
उपास सोडणार नाही आता मी.
कालचा उपास आहे आषाढी एकादशीचा.
अगं मम्मी, काल अंडीवाला आलता तर चॉकलेट घेऊन खाल्ले तिने.
ते पुन्हा मी बी खाऊ का मग? येईल सोडवायला जायचं म्हणलं थोडं खातो आपलं नाही म्हणून नंतर मग खाऊ हाय का नाही?
होय की.
उपास सोडतो भावानं बहीण ना. तुला देऊ चहा पुन्हा?
मला होय होत होत.
हा चहा वतला का? सावकाश का म्हणे, गरम आहे.
पप्पा, गरम लागते चपाती.
हं
दमाने खा.
दमाने खा मग. फुकवून देऊ का? हं, गार झाली आता चपाती. हं, खा आता.
चपाती फुगली.
मी पण चपाती फुगली होती. वाव, फुगलेली लय आवडते मला. मला पण.
हा, फुगलेली. हा, मग काय रोज चपट्या चपात्या खाता काय तुम्ही? हा?
रोज फुगतच ना.
हा?
टोपी पण फुगलेली.
नाही, चहा देऊ का तुला?
हम्म?
तुला चहा
हाय का ते?
आहे आहे.
माझं एवढं झालं म्हणून मला हाय अजून.
हं? चला बाबा पाहिजे ना मग. झालं आता उरकलं, उपास सोडतोय. हं, जायचं पूर्ण आता शाळेत घेऊन. बाहेर तर जिम जिम उघडले मला वाटतं आता, पण इनगडी भरा लगेच चालू होईल.
पप्पा.
हा.
अरे हाय ना, पाऊस आला की मग आम्हाला छत्र्या घेऊन जावं लागतं.
अरे हं.
थांब, तुम्हाला तसलं रेनकोटच आण.
चला बाय बाय बाबा पण सगळ्यांना मग. हे बाय बाय करा.
Bye bye. Bye bye.
Bye bye.